मोहरमच्या 5 तारखेला स्थापित झालेल्या इमामे हसन आणि इमामे हुसेन यांच्या सवाऱ्यांची विसर्जन मिरवणूक मोठ्या भक्तिभावानं काढण्यात आली. मोहरमच्या 9 तारखेला कत्तलच्या रात्री निमित्तानं सुरू झालेली हजरते इमामे हसन आणि हजरते इमामे हुसेन यांच्या सवाऱ्यांची मिरवणूक बुधवारी सकाळी 11:45 वाजता पुन्हा बारा इमाम मैदान आणि हवेली इथं आली. त्यानंतर दुपारी 12 वाजल्यानंतर या दोनही सवाऱ्या विसर्जनासाठी स्थापित केलेल्या ठिकाणापासून बाहेर निघाल्या. तत्पूर्वी रात्री कत्तलच्या निमित्तानं टेंभे पेटवण्यात आले. यावेळी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. त्यानंतर कत्तलच्या रात्री निघणारी इमामे हसन आणि इमामे हुसेन यांच्या सवाऱ्यांची मिरवणूक परंपरेनुसार निघणाऱ्या मार्गानं काढण्यात आली. बारा इमाम इथं 5 तर बाहेरील मोकळ्या जागेत 7 वेळा फेरी मारल्यानंतर मिरवणूक पुढे मार्गस्थ करण्यात आली. मंगलगेट, डाळमंडई, तेलीखुंट, कापड बाजार, मोची गल्ली, जुना कापड बाजार, अर्बन बँक, लक्ष्मी कारंजा, कोर्ट, जुनी महापालिका, पंचपीर चावडी, जुना बाजार, हातमपुरा, कुरेशी मोहल्ला, रामचंद्र खुंट मार्गे रात्री निघालेल्या सवाऱ्या बुधवारी सकाळी 11:45 वाजता परत कोठला इथं आल्या. विश्रांतीनंतर 12 वाजेच्या दरम्यान या दोन्ही सवाऱ्या विसर्जनासाठी बाहेर पडल्या. या सर्वच मिरवणुकीदरम्यान भाविकांनी मोठी गर्दी केली. परंपरेनुसार हजरते इमामे हुसेन यांची सवारी पुढे आणि जोशात मार्गक्रमण करत होती. या सवारीला खांदा देण्यासाठी एकच झुंबड उडालेली होती. या हुसेन या हुसेनच्या जयघोषानं भाविकांनी सर्व परिसर दुमदुमून टाकला. मार्गावर प्रत्येक ठिकाणी इमामे हुसेन यांची सवारी आपल्याकडे घेण्यावरून चढावड सुरू होती. त्यामागे इमामे हसन यांची सवारी शांततेत मार्गक्रमण करत होती. दुपारी निघालेली विसर्जन मिरवणूक कोठला येथून पुढे मंगलगेट, आडते बाजार, पिंजार गल्ली, पीरशहाखुंट, जुना कापड बाजार, ख्रिस्त गल्ली, बुरुड गल्ली, जुना बाजार रोड, पंचपीर चावडी, जुनी महापालिका, कोर्टाची मागची बाजू आणि तेथून पुढे दिल्ली गेट या ठिकाणी आली. पुढे दोन्ही सवाऱ्या बालिकाश्रम रोड मार्गानं मार्गस्थ झाल्या. वाटेत सावेडीत इमामे कासिम सवारी या विसर्जन मिरवणुकीत सामील झाली. पुढे या सर्व सवाऱ्यांचं विसर्जन सावेडीतील विहिरीत करण्यात आलं. NTV news Ahmednagar.